कोणत्या तरी एखाद्या डब्यातून माझी प्रेयसी उतरत. पूर्ण गाडी त्यांनी चेक केली, ती स्त्री एकाही डब्यातून उतरली नाही. निराश झाला, तसाच घरी गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा दहा अकराच्या वेळेस एका हातात पुष्पगुच्छ, एका हातात जेवणाचा डब्बा आणि स्टेशनवरती यायचा आणि वेड्यासारखं त्या ट्रेनकडे पाहत राहायचा. माझी प्रेयसी उतरत नाही आली. तिसऱ्या दिवशी नाही, चौथ्या दिवशी नाही. सलग मी एकटाच चाललो होतो ड्रायव्हिंग करीत आणि हे चरित्र मी लावलं वैजापूरच्या आसपास मी चाललो होतो. माझ्या डोळ्यात अश्रू आले वाक्य ऐकल्याबरोबर. त्याने त्या प्रेयसीची वाट अशी सलग किती दिवस पाहिली असेल? सलग पन्नास वर्ष तो वाट पाहतो. आणि खोटं नाही आहे, नेटला माहिती आहे, तुम्ही माहिती चेक करा. पन्नास वर्ष. काय काय लोक म्हणतात तुम्ही देव भेटला असता एवढ्या दिवसात, आणि सगळेच निकष एका ठिकाणी लावायचे नसतात. त्याचाही एक तुम्ही पहा ना त्याची काय मनाची अवस्था असेल. इतकं तो त्याचं इतकं अंतःकरणातून प्रेम होतं त्याचं. तो फक्त नंतर नंतर त्याच्या बंगल्याजवळ जे पुष्पगुच्छ होते ते संपले, मग त्याने कागदी पुष्पगुच्छ तयार केले. आणि नंतर नंतर तो थोडासा थकला, त्याला ट्रेनकडे येणं होईना, त्या फ्लॅटवर येणं होईना, म्हणून तो काय करायचा, आई वारली नंतर मग स्वयंपाक करायचा ना, दोन ताटं करायचं आणि टेबलावरती दोन ताटं ठेवायचा. आणि ती ट्रेन आली की बंगल्यातल्या त्या घरातल्या सगळे लाईट तो लावून द्यायचे. माझी प्रेयसी अचानक आली तर, आणि पूर्ण ते लाईट लावून दिलेले असायचे. आणि साडेबारा एक वाजे ट्रेन गेल्यानंतर अर्धा तास वाट पाहायची. ती बाई स्त्री नाही आली ना, अर्ध्या तासाच्या नंतर त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्याच्या डोळ्यातून दोन अश्रू खाली यायचे आणि नंतर तो जेवण करायचा. सलग पन्नास वर्ष त्याने वाट पाहिली. आणि तो सामान्य चित्रकार नाही, त्याचा बंगला आता ते आमदार खासदार म्हणलं तुम्हाला बनवता येत, त्याला पॉकेट जे मिळालेले होते ना बक्षीस, त्याने ते सुद्धा फोडलेले नाही, माझ्या प्रेयसीला दाखवायचे. सगळं साहित्य आता त्या बंगल्यात ते ठेवता येत. कधी तुम्ही जर गेले तर पहा, रेल स्टेशनच्या जवळच तो बंगला आहे. मी का बोलतो हे सर्व, पन्नास वर्ष या एका व्यक्तीसाठी यांनी वेळ दिला, पण शेवटी ती स्त्री आली नाही, ती परदेशी निघून गेली. मी का बोललो हे सर्व, संसारात तुम्ही किती वेळ द्या, आता हे स्त्रीचे झालं, एखादं घटना पुरुषाची असेल, मी ऐकलेली नाही. म्हणून संसारात असं तुम्ही एकामेकाला किती वेळ द्या, तुम्ही पंच्याऐंशी नव्वद वर्ष जी माणसं जगलीत ना, म्हातारी माणसं, त्यांची फक्त मुलाखत घ्या, त्यांच्या जवळ जा आणि त्यांना विचारा, बाबा संसारातला तुमचा अनुभव कसा आहे. कुणीही माणूस तुम्हाला सांगेल याचा अनुभव घेतलेला की बाबा परमार्थ अध्यात्मच खरं आहे. म्हणून आता जगातली सुशिक्षित लोक, शिकलेली लोक सुद्धा अध्यात्माकडे आता यायला लागले. म्हणून या देहाचा वापर जास्त, या इंद्रियाचा वापर जास्त संसारात वाटायला आले म्हणून तेवढ्या पुरता करा, परंतु खरं याचं काम असं आहे. तुकोबाराय म्हणतात, दिली इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडीसी नारायण नाते जीवपण भवरोगा.
भवरोग.
पुण्यात आणि इतक्या.